आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. चारचाकीमध्ये वयोवृद्ध महिलेला लुटणाऱ्या दोघांना अटक. गुन्ह्यात महिलेचा समावेश, 7,23,000चा मुद्देमाल जप्त. चारचाकी स्विफ्ट गाडीमध्ये महिला प्रवाशांना बसवून निर्जन ठिकाणी नेऊन अंगावरील सोने, चांदी व रोख रक्कम लुटणाऱ्या विशाल उर्फ भैया बाळासाहेब शिंदे, वयवर्ष 24, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर, सुषमा सागर कांबळे, वयवर्ष 25, राहणार मंगळवेढेकर नगर, पंढरपूर या दोघांचा टेंभुर्णी पोलिसांनी पर्दाफाश करून एका महिलेसह दोन जणांना अटक करून त्यांच्याकडून जिल्ह्यातील चार विविध गुन्ह्यांची कबुली देऊन त्यांच्याकडून 7,23,000चा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 22/5/2025 रोजी श्रीमती शकुंतला शिवाजी देवकर, वयवर्ष 65, राहणार खांडवी, तालुका बार्शी या मुलीला भेटण्यासाठी बार्शी येथून ST बसनं टेंभुर्णी इथं आले होते. तिथून पुढे फूटजवळ गावला जाण्यासाठी पायी जात असताना बेंबळे चौकात आल्यावर संशयित आरोपी विशाल उर्फ भैया बाळासाहेब शिंदे व सुषमा सागर कांबळे हे दोघेजण स्विफ्ट कारमधून आले. करमाळा चौकात जाणारा रस्ता विचारला व तुम्हालाही करमाळा चौकात सोडतो म्हणून गाडीमध्ये बसवलं. गाडी अकलूज रोडवरील देवरे या ठिकाणी घेऊन गेले. नंतर त्या वयोवृद्ध महिलेला इतरत्र फिरवून तिच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांच्या अंगावरील सोन्याचे गंठण, बोरमाळ, फुले, झुबे, बुगड्या असे 35 ग्रॅमचे दागिने हातानं ओरबाडून काढून तिला गंभीर जखमी करत 50,000 रुपये रोख रक्कम व दोन मोबाईल फोन असा एकूण 2,09,500 रुपयांचा ऐवज बळजबरीनं लुटून नेला होता. हा गुन्हा गंभीर असल्यानं पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी तपासाची चक्रे फिरवून CCTV footage तपासून त्या गाडीचा नंबर शोधून आरोपींची खात्री करून त्यांच्याकडे चौकशी करून पोलिसी खाक्यात दाखवताच त्यांनी टेंभुर्णीप्रमाणेच गादेगाव, वाडी कुरोली, तालुका पंढरपूर व माळशिरस या ठिकाणी ही जबरी चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांच्याकडून 6 तोळे सोन्यासह 7,23,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार साहेब यांनी कामगिरी केली. यामध्ये डीबी पथकाचे अधिकारी पोसई कुलदीप सोनटक्के, पोलीस हवालदार विलास नलवडे, संदीप गिरमकर, अक्षय कांबळे, अक्षय सरडे, मोहन तळेकर, महिला पोलीस शिंदे यांनी कामगिरी बजावली आहे.